मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका आता सर्व सत्य सांगून टाकते की अरे पिहूचा डॅडा हा सनी म्हणजे शुभंकर आहे. आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. आम्ही दोघे लग्न करणार होतो, परंतु माझ्या मम्मा आणि डॅडामुळे हे सगळं काही झालं. त्यांनी आम्हाला लग्न करूच दिलं नाही, कारण सनी हा तेव्हा खूप गरीब होता आणि आमच्या सोशल स्टेटसला शोभत नव्हता म्हणून. पण मला त्याच्याचबरोबर लग्न करायचं होतं, असं ती सर्व खरं खरं सांगते. त्यामुळेच मल्हार आणि इतर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तुला हेच जाणून घ्यायचं होतं ना, असं मोनिका विचारू लागते. त्यावेळी मल्हार म्हणतो, हेच मला जाणून घ्यायचं होतं, परंतु DNA टेस्टचे रिपोर्ट येण्याच्या अगोदरच हे सगळं काही क्लिअर झालं, बरं झालं. आता मल्हारच्या तोंडून निघालेलं हे वाक्य ऐकून सर्वांना धक्काच बसतो की अजून DNA टेस्टचे रिपोर्ट आले नाही तरी मल्हारने हुशारीने मोनिकाला जाळ्यात अडकवलं आणि तिच्याकडून सत्य वधवून घेतलं. आता मोनिकालाच हे बोलल्याचा पश्चाताप होत असतो, परंतु सत्य कधी लपून राहत नाही हेच खरं. चोराच्या मनात चांदणं असं मल्हार आता मोनिकाला म्हणतो. मोनिका पिहूकडे पाहतच राहते. स्वरा आता पिहूजवळ जाते आणि लगेच तिला मिठी मारते. मोनिका खूप रडू लागते आणि मल्हारला म्हणते, अरे मला अल्लड वयात अक्कल नव्हती, आमच्याकडून झाली चूक, त्याला काय करायचं. मला माहीत नव्हतं की पुढे जाऊन माझ्या पिहूला आणि मला एवढा त्रास सहन करावा लागेल. मल्हार, मला माफ कर मल्हार, असं म्हणून ती त्याच्यासमोर हात जोडत असते. मल्हार आता रागाने चवताळलेला असतो. तो म्हणतो की मोनिका गप्प बस, एक शब्द देखील बोलू नकोस. चूक तू केली आहेस आणि याची शिक्षा फक्त आणि फक्त तुलाच भोगावी लागेल, असं म्हणून तो मोनिकाला झिडकारून टाकतो. अगं चूक तुझी आहे आणि पिहूच्या खांद्यावर बंदूक ठेवून तू माझा वापर करतेस, मला हे अजिबात आवडलेलं नाही. अगं प्रियसी म्हणून नाही, बायको म्हणून नाही, पण आई म्हणून स्वतःची जरी तुला लाज वाटत असेल ना. मल्हार हा रागातच तेथून चाललेला असतो. त्यावेळी मोनिका त्याचे पाय पकडते आणि म्हणते, प्लीज मल्हार तू जाऊ नकोस ना, मला माफ कर. त्यावेळी मल्हार म्हणतो, तू जो विश्वासघात केला आहे ना त्यासाठी अजिबात माफी नाही, आता तुला फक्त डिवोर्स मिळू शकतो, असं म्हणून मल्हार हा तेथून जातो. आता मल्हारचं बोलणं ऐकता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता मोनिका पूर्णपणे कोलमडून जाते. तेव्हा तिला अचानक चक्कर येते आणि मग ती खाली पडते. तर आता दुसरीकडे पिहू खूप रडत असते. ती रूममध्ये जाते आणि म्हणत असते की डॅडासुद्धा माझा नाही आहे. घरातील सर्वजण आता तिला समजावण्यासाठी तेथे आलेले असतात. ते म्हणतात की तू असं बोलू नकोस, कारण ही सर्व माणसं तुझीच आहे, आम्ही सर्वजण तुझेच आहोत. पिहू म्हणते, पण डॅडाच माझा नाही तर मग कसं होणार? कारण डॅडाने तर आता माझा हक्क नाकारला तर मग काय होणार? हे घरसुद्धा माझं नाही आहे. एवढी वर्ष मी जन्मल्यापासून इथेच राहते आणि माझा डॅडा हाच आहे, दुसरं कोणीही नाही असं म्हणून ती रडत असते. त्यावेळी स्वरा आता तिला मिठी मारते आणि म्हणते, तू काळजी करू नको, सगळं तुझ्या मनासारखं होणार आहे. अगं मी परकी आणि अनाथ होते, तरीही या घरातील माणसांनी मला एवढं प्रेम दिलं आणि आपलंसं केलं, तर एक या घराचा भाग आहे म्हटल्यावर तुला कुणीही असं नाकारू शकणारच नाही. त्यावेळी क्षमा देखील तिला समजावू लागते, पिहू बाळा तू कुठेही जायचं नाही इथून, तू आमची आहे आणि आमचीच राहणार. तेव्हा स्वरा म्हणते, हो पिहू, तुला कुणीही इथून कुठे जाऊ देणार नाही. इकडे मोनिका आता कशीबशी शुद्धीवर येते आणि स्वतः स्वतःचीच उठते. तिला आधार देण्यासाठीही तिथे कुणीही नसतं, त्यामुळे ती पूर्णपणे कोलमडून जाते आणि तशीच घरात जायला निघते. इकडे मल्हार हा मोनिका आणि त्याचा फोटो हातात घेतो. त्या फोटोची काच आता तो फोडून टाकतो आणि जो फोटो असतो ना तो फोटो फाडून टाकतो. त्यानंतर तो पिहूचा आणि मोनिकाचा फोटो हातात घेतो आणि त्या फोटोकडे पाहून खूप रडत असतो. आता मल्हारची अवस्था खूपच वाईट झालेली असते. तो त्या सर्व फोटोंवर आता रॉकेल टाकतो आणि जाळून टाकणार असतो. तेवढ्यातच मोनिका आता तेथे येते आणि म्हणते की थांब मल्हार. आता ती त्याच्या हातापाया पडते आणि म्हणते, मल्हार प्लीज तू असं करू नकोस. अरे माझ्याकडून चूक झाली, मी मान्य करते. मी एवढे दिवस तुझ्यापासून सत्य लपवलं, यासाठी मला माफ कर. मल्हार प्लीज मला तू डिवोर्स देऊ नको, अशीही ती रिक्वेस्ट करत असते. अरे मल्हार, तुझंही अफेअर होतं ना लग्ना अगोदर वैदेही बरोबर, तू तिच्याबरोबर किती क्लोज होता हे मी तुला कधी विचारलं होतं का? त्यावेळी आता मल्हार रागातच म्हणतो, तू वैदेहीचं नावसुद्धा घेऊ नकोस, कारण तुझी लायकी नाही आहे वैदेहीचं नाव तुझ्या तोंडून घेण्याची. कारण तुला माहीत नसेल तू खूप खोटारडी आहे. मोनिका म्हणते, अरे माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर. कारण मल्हार म्हणतो, तू ज्याला चूक समजतेस ना ती माझ्याकडून चूक कधीच झाली नव्हती. अगं वैदेहीचं आणि माझं एकमेकांवर खरंखुरं प्रेम होतं. वैदेहीची व तुझी कंपॅरिझन कधी होऊच शकत नाही. लग्ना अगोदर तू मला सांगितलं नाही की तू प्रेग्नेंट होतीस, नंतर तुला माझं नाव दिलंस. अगं तो बिचारा शुभंकर USवरून इकडे आला आपल्या मुलीला शोधत शोधत, पण तू स्वराचं नाव पुढे केलं आणि स्वराज त्याची मुलगी असं खोटे पुरावे सादर केले. किती खालच्या पातळीला जाऊन तू केलंस हे सगळं काही. तू एवढी खोटारडी आहेस ना, तुझ्या बोलण्यामध्ये अजिबात सच्चेपणा उरलेलाच नाहीये. आपलं नातं पूर्णपणे आतून आता पोखरलं गेलंय, त्यामुळे आता या पोखरलेल्या नात्याला डिवोर्स देणंच योग्य ठरेल असं म्हणून मल्हार मोनिकाला डिवोर्स देण्याचा पूर्णपणे आता विचार करतो. आता मोनिका पूर्णपणे घाबरून जाते आणि मल्हारला म्हणते, प्लीज माझं एकदाच ऐकून घे. पण मल्हार आता ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो, अजून तुझं मी किती ऐकून घेऊ? अगं तू सतत खोटं बोलत राहिली, सारखं खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं, त्यामुळे आपल्या नात्यामध्ये एक भिंत उभी राहिली. अगं वाईट फक्त एका गोष्टीचं वाटतंय की तुझा खोटेपणा झाकण्यासाठी मला वाईट गोष्टीचा आधार घ्यावा लागला. त्यावेळी मोनिका म्हणते, मल्हार तू सुद्धा माझ्याबरोबर खोटंच बोलला ना, तू म्हटला ना की DNA टेस्टचे रिपोर्ट आले आहेत, मग तुझं पण हा खोटारडेपणाच झाला ना. मल्हार म्हणतो, या दोन्हींमध्ये खूप फरक आहे मोनिका. अगं काट्यानं काटा काढतात ना, तसं खोट्याने खोटं मी बाहेर काढलं आहे. मोनिका म्हणते, this is not fair Malhar.
तेव्हा मल्हार म्हणतो, फेअर अनफेअर आता तू सांगणार का मला? अगं, लग्न झाल्यापासून जी बाई नुसती खोटंच वागत आली आहे ती मला आता फेअर अनफेअर सांगतीये का? आणि माझ्यापासून तू नेहमी अंतरच राखलं. तेव्हा ती हातापाया पडते आणि म्हणते, आपलं नातं पुढे घेऊन जाण्यासाठी मला एक तरी तू चान्स दे. पण मल्हार आता ऐकत नाही. तो म्हणतो, बस झाला आता मोनिका, मला नाही सहन होत. तुला आता कुठलाही चान्स मिळणार नाही आहे, आपल्या नात्याला तर नाहीच नाही. असं म्हणून तो मोनिकाला चांगलंच धडा शिकवतो. आपल्या नात्यातील प्रत्येक खून मी मिटवून टाकणार आहे. माझ्यावर झालेल्या अन्यायाचा मी आता नाश करणार आहे. असं म्हणून ते जे फोटो असतो ते फोटो मल्हार आता जाळून टाकतो. पुढे तो रागातच म्हणतो की आता तू मला माझ्या नजरेसमोर नको आहे. असं म्हणून तो तिचा हात पकडतो आणि घरातील सर्वांसमोर घेऊन येतो. मोनिका आता स्वतःचा गुन्हा लपवण्यासाठी, त्याचबरोबर जे खोटं बोललेली आहे ते सर्व लपवण्यासाठी घरातील सर्वांना वेठीस धरू लागते आणि म्हणते, आई प्लीज तुम्ही काहीतरी बोला ना. अहो मान्य आहे माझ्याकडून चूक झाली, पण विजय दादा तुम्ही तरी, असं म्हणून ती आता विजयकडे जाते. ती आता सर्वांनाच म्हणते, कुणीतरी काहीतरी बोला ना, पण कुणीच काही बोलायला तयार नसतं. पिहू म्हणते, मम्मा तू खूप बॅड आहेस. अगं डॅडशिवाय राहणं किती डिफिकल्ट असतं हे तुला माहीत आहे, तरीही तू एवढे दिवस माझ्यापासून हे सत्य लपवलं. मी तुझ्याबरोबर आता कधीही बोलणार नाही, तू बॅड आहेस. त्यावेळी मोनिका म्हणते, तुझी मम्मा बॅड आहे का पिहू? अगं मी तुला किती जीव लावला, मीच आता स्वतःला शिक्षा करून घेते. असं म्हणून ती स्वतःच्याच थोबाडीत मारत असते. त्यानंतर मोनिका म्हणते की पिहू कुठे जाईल मल्हार, याचा तरी विचार तू केलास का? तेव्हा पिहू कुठेही जाणार नाही, कारण पिहूला मी सांभाळणार आहे. बिचारीला बोलून काय उपयोग आहे, तिची आईच खोटारडी निघाली, त्याला काय करणार? पण आता ती चूक मी सुधारणार आहे. या क्षणापासून तुला या घरात आणि माझ्या मनात तर जागाच नाही. तू आताच्या आत्ता या घरातून बाहेर जा. असं म्हणून मल्हार आता लगेच मोनिकाला धक्के मारून घराबाहेर काढतो आणि तिच्या तोंडावर दार बंद करून घेतो. तेव्हा मोनिका आता पूर्णपणे कोलमडून जाते. ती आता मल्हारला म्हणते, मल्हार प्लीज दार उघड. पण आता मल्हार ऐकायला तयारच नसतो. पुढे आता मल्हार म्हणतो, मोनिका आपल्यासाठी कायमची मेली आहे. आता तिच्या ज्या काही आठवणी आहेत त्याच आपण आता पुसायच्या आहेत. मोनिकाने जे काही केलं त्याबद्दल तिला अजिबात माफी नाही. ती आपल्यासाठी मेलीच आहे असं समजायचं. असं म्हणून तो सर्वांना जरा धक्काच देतो. त्यावेळी घरातील सर्वजण आता खूपच रडत असतात. पिहूची अवस्था देखील आता वाईट असते. आता पिहू देखील खूपच रडत असते. तर मल्हार रागातच तेथून जातो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये शुभंकर हा वाजत गाजत आता पिहूला घ्यायला लगेच मोनिकाच्या घरी जातो. तेव्हा मोनिका म्हणते की पिहू तुझ्याकडे येणार नाही. मल्हारला सत्य समजून देखील तो पिहूला त्याच्याकडेच ठेवणार आहे. त्यानंतर शुभंकर हा मल्हारच्या घरी जातो. मल्हार म्हणतो, मला माहीत आहे तू बायोलॉजिकल पिहूचा बाप आहे, पण आता पिहू मल्हार कामत ही कायमची तिची ओळख राहणार. शुभंकरला खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.